नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल मोहिते. काँग्रेसची अवस्था या देशामध्ये काय झाली हे तुम्हाला माहिती आहे, किंबहुना महाराष्ट्रामध्ये काँग्रेसची अवस्था काय आहे ते तुम्हाला माहिती आहे. सांगली जिल्ह्याचा विशेष गोल झालेला आहे, परंतु असं असताना काँग्रेस रक्तात आहे म्हणणाऱ्या विश्वजित कदमांच्या मतदारसंघाची अवस्था काय हो? माझं गाव पलूस कडेगाव असं म्हटलं जातं, पण त्याच कडेगाव मधलं वांगी म्हणजे फार मोठं गाव, ज्या ठिकाणी सोनहिरा साखर कारखाना आहे साहेबांचा, ज्या ठिकाणी साहेबांचं स्मारक आहे लोकतीर्थ, आपली बँक आहे, पेट्रोल पंप आहे, बरेच उद्योग आहेत, त्या वांगी गावातील जवळजवळ साठ काँग्रेस कार्यकर्त्यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश ही बाब आश्चर्यकारक आहेच, परंतु बराच विचार करायला लावणारी आहे. वर्षानुवर्ष आमदार आहात, वर्षानुवर्ष तुम्ही सांगता चांगलं काम करता. बरेच बाजार बुनगे मला असं म्हणतात की हा इलेक्शनला उगवलाय, परंतु त्यांचे आमदार स्वतः इलेक्शनला उगवतात, म्हणून त्यांच्यावरती अशी वेळ आलेली आहे की आज काँग्रेसचे साठ कार्यकर्ते वांगी गावातील तालुका कडेगाव जिल्हा सांगलीमधले भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. ह्याचं विचार मंथन करणं गरजेचं आहे. मी काय सल्ला देणार नाही, कारण की त्यांचे जे लाचार, त्यांचे ते तळवे चाटे म्हणतात की तुम्ही आमच्या नेत्याला सल्ला देऊ नका, आमचा नेता सक्षम आहे. पण तुमचा नेता सक्षम जरी असाल, परंतु तुम्ही लाचार आहात, गुलामाचं जीवन जगताय, त्यामुळे तुम्ही तुमच्या नेत्याला योग्य ते सल्ला देत नाही, योग्य ते आउटपुट सांगत नाही. आज जरी तुमच्या नेत्याने विचारलं की हे साठ कार्यकर्ते काँग्रेस सोडून भाजपमध्ये का जात आहेत, तेव्हा तुम्ही त्यांना म्हणाल की त्यांच्या जाण्याने काही फरक पडणार नाही. पण लक्षात ठेवा, एक एक कार्यकर्ता, प्रत्येक कार्यकर्ता महत्वाचा आहे, म्हणून भारतीय जनता पार्टी हा पक्ष पुढे आहे. भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्याला महत्व देतं, पण काँग्रेसमध्ये झालंय उलट. चार टाळक्यांनी आपल्या नेत्याला खुश करायचं. लहानपणी एक गोष्ट ऐकली होती, एक राजा चालत निघाला होता आणि राजा वस्त्र घालून चालत निघाला होता असं त्याला वाटलं, पण प्रत्यक्षात तो राजा नागडा निघाला. परंतु राजा नागडा हे बोलायचं कसं? म्हणून काय झालं, तो जेव्हा बाजारपेठेतनं जायचो तर लोक तारीफ करायला लागले, वा वा राजाचं वस्त्र बघा, राजा कसा आहे, एकदम भारी.
तिथे एक असलेला बालक जो निरपेक्ष होता, निस्वार्थी होता, तो म्हणाला, महाराज तो नंगे है. आणि हेच दाखवण्याची क्षमता आज वांगी गावातील आमचे श्री पांडुरंग पोळ असतील, श्री राजेंद्र पाटील असतील, यांनी काँग्रेस जनांना आरसा दाखवलाय. काय कारण याचं एवढं मोठं साम्राज्य आहे तरी का भारतीय जनता पार्टीमध्ये लोक प्रवेश करतायत? कारण की भारतीय जनता पार्टी ही विकसित पार्टी होत चाललेली आहे. असंख्य कार्यकर्ते येत आहेत, अगदी दिल्लीपासून ते गल्लीपर्यंत पक्ष प्रवेश होत आहेत, सामान्य कार्यकर्त्यांचा प्रवेश होत आहे, कारण की तो विश्वास ठेवतोय नरेंद्र मोदी यांच्या कार्यावरती, तो विश्वास ठेवतोय देवाभाऊच्या कार्यावरती. शंभर टक्के भ्रष्टाचार विरहित सरकार ते चालवत आहेत, शंभर टक्के मातीतलं संस्कृती जपणारं सरकार ते देवाभाऊ चालवत आहेत, जनतेशी भूमिका घेत आहेत आणि नरेंद्र मोदींचं दोन हजार सत्तेचाळीस सालचा विकसित भारत हे स्वप्न साकार करण्यासाठी संसद ते पंचायत तक जो अमित भाई शहाने नारा दिलाय, या नाऱ्याला हाकेला ओ देण्यासाठी वांगी गावातील साठ जण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. त्या सर्वांचं मी जाहीर अभिनंदन, आभार व्यक्त करतो. तुम्हाला कधीही वाटणार नाही की आपण काँग्रेस सोडून चूक केली, कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे काँग्रेस हे जळतं घर आहे. खरोखरच काँग्रेस हे जळतं घर असल्यामुळे तुम्ही वेळीच चांगला निर्णय घेतलाय. देर आहे दुरुस्त आहे. आपल्या सर्वांचं भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही स्वागत करतो. भारतीय जनता पार्टी ही कार्यकर्त्यांची पार्टी आहे. एक सामान्य कार्यकर्ता राष्ट्रपती होऊ शकतो, द्रौपदी मुर्मू याचं उदाहरण आहे. एक साधा कार्यकर्ता चहावाला या देशाचा पंतप्रधान बनू शकतो, नरेंद्र मोदी याचं उदाहरण आहे. ही फॅमिली बेस्ड पार्टी नाही, लोकशाही मानणारी पार्टी आहे. या पार्टीमध्ये, लोकशाही मानणाऱ्या पार्टीमध्ये राजेंद्र पाटील आणि श्री पांडुरंग पोळ आपलं मनापासून आम्ही हार्दिक स्वागत करतो. बाकी आम्हाला माहित आहे तुमची आघाडी ही जनतेशी आहे, तुमची युती ही जनतेशी आहे आणि तुमच्या पाठीशी जनता आहे, तर तुम्हाला काही भ्यायची गरज नाही. मनपूर्वक आपलं हार्दिक स्वागत. धन्यवाद.